भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर शहराच्या माध्यमातून 100 पेक्षा अधिक ठिकाणी जागतिक योग दिवस निमित्त शिबिर आयोजन करण्यात आलं होतं.
यामध्ये बाबा रामदेव यांचे पतंजली योग नागरिक हास्य क्लब, ज्येष्ठ नागरिक संघ, फिटनेस क्लब आणि विविध सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला आहे. यावेळेस बोलताना भाजप शहर अध्यक्ष किशोर शितोळे यांनी सांगितलंय की आपली भारतीय परंपरा, सनातन हिंदुत्व परंपरा कायम जपत राहा. यामुळे शरीर आणि मन स्वस्थ राहते. शांत आणि आनंदी स्वभावामुळे उत्तम आरोग्य लाभते आणि त्यातूनच आपल्या पुढील पिढींवरही संस्कार होत असतात. आपल्याला येणारी पिढी सुसंस्कृत आणि संस्कारी असली पाहिजे, तर आपले सर्वांचे हे कर्तव्य आहे की सनातनी हिंदुत्व परंपरा आपण जपली पाहिजे. नरेंद्र मोदी यांच्यामार्फत जागतिक पातळीवर 21 जून हा योग दिवस म्हणून साजरा केला जातो आहे. आपणही योग साधना करून आपले आयुष्य तंदुरुस्त आणि आनंदी करू आणि येणाऱ्या पिढीला संस्कारक्षम करू, असं मत भाजप शहर जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे यांनी व्यक्त केलं आहे. ते योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते.